नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातीलच कलाकार सुद्धा त्यांच्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांचे मन जिंकत आहेत. तसेच या मालिकेमध्ये भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीने नुकतंच निरोप घेतला आहे. तर चला पाहूया काय आहे संपूर्ण माहिती व कोणती आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, झी मराठीवरील सारं काही तिच्याचसाठी या मालिकेत मुख्य भूमिकेत दिसणारी अभिनेत्री म्हणजेच वैशाली भोसले. तर या अभिनेत्रीबद्दल नुकतंच मोठी बातमी समोर आली आहे. तर अभिनेत्री वैशाली हिने एक मोठा ब्रेक घेतला असल्याचं समजलं आहे. नुकतंच वैशालीने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक स्टोरी शेअर केली आहे. या स्टोरीमध्ये तिने लिहिलं आहे की, मी मोठी विश्रांती घेणार आहे, मी लवकरच परत येणार आहे असं म्हटलं आहे. तर मित्रांनो, वैशालीने कामामधून ब्रेक घेतल्याचे तिने सांगितलं आहे. याचबरोबर वैशाली असा निर्णय का घेतला असा प्रश्न त्यांच्या चाहत्यांना पडला आहे. परंतु याबाबत वैशालीने काहीच उत्तर दिलेले नाही. तर याबाबत तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.